सध्या सावली बारचं प्रकरण पूर्ण महाराष्ट्रभरात गाजतं. हा फक्त बारच नाही तर डान्स बार देखील आहे. पण हा डान्स बार एका मोठ्या मंत्र्याच्या आईच्या नावावरती आहे आणि याच्याबद्दल सर्व पुरावे अनिल परब यांनी दिले. सावली बार फक्त बारच नसून तिथे मुली नाचवल्या जातात. त्यांना एका विशिष्ट पिकअप पॉईंटवरून पिकअप केलं जातं, नंतर डान्स बारमध्ये नेलं जातं. आणि त्याच बारबद्दल स्वतः रामदास कदम यांनी कबुली दिली, हा माझ्या पत्नीच्या नावावरती आहे. हेच रामदास कदम भास्कर जाधवांना काही दिवसाअगोदर म्हणाले होते, हा नाचा आहे, बायकांसारखं नाचतो. जेव्हा सावली बारचं प्रकरण बाहेर आलं तेव्हा भास्कर जाधवांनी रामदास कदम यांना सुनावलं. त्यावेळेस मला नाचा म्हणाले होते, बायकासारखं नाचतो असं म्हणाले होते. आणि हे स्वतः डान्स बारमध्ये बायांच्या कमरेमध्ये हात घालून नाचतात. राज्याचे मंत्री असलेले लोक तिथे महिलांचा पुरवठा करतात. हेच मंत्री महाराष्ट्रातील महिलांची सुरक्षा काय करणार? नेमकं भास्कर जाधव काय म्हणाले, चला सविस्तर पाहू.
असं आहे की जसा कृषी मंत्र्यांचा विषय तुम्ही ज्वलंत आहे असं म्हणता, तो आहेच. कृषी मंत्र्यांची दिवसागणिक एक नवनवीन जी काही स्टेटमेंट्स येत आहेत किंवा त्यांनी थोडंसं आपल्या तोंडाला लगाम घातला पाहिजे. सातत्यानं आपण एक नवनवीन विषय काहीतरी बोलून ते स्वतःच अडचणीमध्ये येत आहेत, त्यामुळं त्यांचं खातं बदललं जाईल असं तुम्हाला वाटत होतं. मला असं वाटतं त्यांना देखील ते खातं नको असावं म्हणून ते अशा प्रकारची स्टेटमेंट करतायत का, अशा प्रकारचा संशय यावा, शंका यावी, अशा प्रकारचं त्यांचं एकंदरीत वागणं आहे. आणि म्हणून त्यांचं खातं तर बदललं नाही, त्यांना मंत्रिमंडळातून पण काढलं नाही, याचा अर्थ त्यांना ते खातं नको आहे आणि सरकारला त्यांच्यासारख्या मंत्र्याकडं हे जाणीवपूर्वक खातं ठेवून शेतकऱ्यांना कुठल्याही बाबतीत न्याय द्यायचा नाही आहे आणि म्हणून माणिकराव कोकाटेंची ढाल सरकार करतंय असा मला संशय येतो.
सर, धनंजय मुंडेंच्या वेळेला अजित पवार यांनी म्हटलं होतं की नैतिकतेच्या आधारावरती निर्णय घेतला पाहिजे. अजित पवार यांच्यावरती आरोप झाले होते तेव्हा त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला होता. मात्र त्यांच्याच पक्षातील नेते आहेत ते सुद्धा राजीनामा देत नाहीत आणि अजित पवार सुद्धा हे राजीनामा घेत नाहीत, असं एकंदरीत चित्र पाहायला.
असं आहे, मी आत्ताच सांगितलं की सरकारला माणिकराव कोकाटेंना पुढे करून काही शेतकऱ्यांना द्यायचं नाही आहे. सरकारला शेतकऱ्यांचं लक्ष दुसरीकडे डायव्हर्ट करायचं आहे, विचलित करायचं आहे, वळवायचं आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी आपल्या मागण्या सोडून कृषी मंत्री काय चुकीचं वागतायत, कृषी मंत्री काय चुकीचं बोलतायत याच्यातच गुंतून पडावं आणि वेळ निघून जावी किंवा मारून घेता यावी अशा प्रकारचे हा सरकारचा चाणाक्य डाव आहे असं मला वाटतं.
तुम्ही भाषणामध्ये हे देखील बोलले.
सांगली जिल्ह्यात एक मिनिट, सांगली जिल्ह्यात असाच एक प्रकार आहे. जलजीवन मिशनचं काम करणाऱ्या एका तरुण कंत्राटदाराची स्वतःची शेतातच गळफास लावून आत्महत्या केलेली आहे. राज्य सरकारने वेळेत बिल मिळत नसल्यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं आहे.
अरे बाबा, जलजीवन मिशन योजनेच्या अंतर्गत मी सातत्यानं सभागृहामध्ये हा आवाज उठवलाय.
मी आजचे जलजीवन मिशन मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे स्वतःहून बैठक लावली आणि माझ्या जिल्ह्याचं भ्रष्टाचाराचं उदाहरण देऊन त्यांना चौकशा करायला लावल्या. चौकशी करण्याचं त्यांनी जाहीर केलं, पण साधं चौकशी पथक पाठवण्याचं सौजन्य त्यांनी देखील दाखवलं नाही. वारे माप टेंडर काढली. 2000 मार्च 2024 पर्यंतच केंद्र सरकारची जलजीवन मिशन योजना होणार होती, तरी सुद्धा 9,500 कोटी रुपयाची देणी कॉन्ट्रॅक्टर लोकांची या सरकारने या मंत्र्यांनी शिल्लक ठेवली. मात्र प्रत्येक टेंडर हे 10% 15% अबाव रेटनी घेतलं आणि त्या प्रमाणामध्ये टक्केवारी वसूल झाली. टेंडर निघाली, वर्क ऑर्डर दिल्या, टक्केवाऱ्या वसूल झाल्या, कामं झाली नाहीत. आता कामं झाली नाहीत म्हणून सगळे हात वर करून मोकळे आहेत आणि म्हणून हा प्रचंड भ्रष्टाचार आहे याच्यामध्ये. आणि म्हणून अशा तरुणांना आत्महत्या करायला लागतायत, हे दुर्दैव आहे. 8,500-9,000 कोटी रुपये सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कॉन्ट्रॅक्टरचं देणं आहे, त्याच्यापैकी माझ्या एकट्या रत्नागिरी जिल्ह्यातलं 830 कोटी रुपये देणं आहे लोकांचं. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर राज्याच्या तिजोरीत पैसे किती आणि किती कोटीची टेंडर काढायची, लोकांना फसवण्याकरता या सरकारने जे अनेक उद्योग केले, लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांचं कर्जमाफी असेल, अनेकांना शासकीय सेवेमध्ये सामावून घेतो म्हणून सांगणं असेल, हे केवळ आणि केवळ निवडणुकीकरता केलेला आणि सरकारच्या तिजोरीतून आपल्याला मतं मिळण्याकरता म्हणून वारेमाप पैशाचं वाटप करून या ठिकाणी केलेला हा उघड उघड भ्रष्टाचार आहे. त्याची ही सगळी आता पापं आणि त्याचं हे फळ लोकांना भोगावं लागतंय.
आपण भाषणामध्ये बोललात की मला नाचायला आवडतं, मी डान्स बारमध्ये नाचत नाही.
खरंय, मी आता तुम्ही मला बघितलं की माझ्या कोकणामध्ये नमन ही लोककला फार जुनी आहे, हजारो वर्षाची नमन लोककला आहे.
गुहागरच्या नेत्यावरती
आणि ही लोककला विशेष करून माझ्या मतदारसंघातला जो कुणबी समाज आहे, या कुणबी समाजाने ती जतन केलेली आहे. मग ती स्त्री पात्र करायची असतील, ते मृदुंग वाजवायचं असेल, नाच करायचा असेल, गाणी म्हणायची असेल, उत्कृष्ट अशा प्रकारचं ते काम करतात. आणि त्याच्यामध्ये नाचायला मला आवडतं, मला मृदुंग वाजवायला आवडतो, मला पखवाज वाजवायला आवडतो. आताच हा महाराष्ट्राची हास्य यात्रा यातले प्रतियश कलाकार प्रभाकर मोरे हे माझ्या तालुक्यातले आहेत. ते अगं सालू झोका दे ग म्हणतात ना गाणं, त्याच्याबरोबर त्यांनी माझा हात धरला. मी स्टेप चुकलो का? नाही चुकलो, नाही चुकलो. हा माझा स्थायी भाव आहे, याच्यामध्ये नाटकीपणा किंवा हे तेवढ्या पुरुष काहीतरी करायचं अशातला भाग नाही. पण त्याच्यावर गुहागरमधल्या आमच्या काही नेत्यांनी आणि आता सावलीबार जो गाजतोय त्या खेडच्या नेत्यांनी माझा उल्लेख नाचा म्हणून सातत्याने केला, गोमू म्हणून केला, त्याच्यामध्ये संकासुराचं पात्र असतं ते संकासूर पात्र केलं. मला कमीपणा नाही वाटला. त्या नाचाला राज्य मान्यता मिळावी, त्यांना शासकीय मान्यधन मानधन मिळावं याच्याकरता मी लढलो. पण ज्यांनी ज्यांनी माझ्यावर चेष्टा केली त्यातल्या एकाला मी सांगितलं की मी काय लेडीज बारमध्ये जात नाही आणि लेडीज बारमध्ये गेल्यानंतर माझी पावलं लटपटत नाही कोणाच्या तरी कमरेचा आधार घेण्याकरता. तर तो नेता आता गप्प बसला. हा दुसरा नेता बोलत होता. आता जगाला कळून चुकलं की राज्याचा गृहराज्यमंत्री, माजी गृहराज्यमंत्री, अरे महिला पिकअप पॉइंट, महिला नाचवता, त्याच्यातून पैसे कमवता, अरे काय तुम्हाला काय आता लाजा लज्जा ही शब्द कमी आहेत खरं सांगायला गेलं तर. पण हे काय खाऊ आहेत, काय खातात हे, कुठल्या तोंडानं आणि कुठलं नाक वर करून दुसऱ्यावर टीका करत होते. माझा नियतीवर विश्वास आहे, नियती कोणाला सोडत नाही. आणि म्हणून ज्यांनी मला नाचा नाचा म्हणून उल्लेख केला ते आता छम छम नाचे नाचे झाले. बाम लावे होते पण आता बाम लावून छम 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 नाचतायत आणि त्यातून पैसे काढतायत, हे आता जगासमोर आलं. धन्यवाद.
राहुल
सर सर एक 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 एक
हिंदी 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 में जानना चाहेंगे सर, हिंदी में जानना चाहेंगे
गांधी म्हणतात, राहुल गांधी म्हणतात की भारताच्या
मराठीत एक प्रश्न आहे, एक एक मराठी.
निवडणुकीची चोरी झाली आहे.
असं आहे, राहुल गांधी जे म्हणतात भारताच्या निवडणुकीची चोरी झाली, खरीच झाली आहे. काय झालं काय, राज्यसभेचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड त्यांनी अचानक काल रात्री राजीनामा का दिला, कशामुळे दिला, कुठं आहेत देशाचे पंतप्रधान, कुठं आहेत? आज सिंदूरसारखा घटना घडली, पहलगामसारखं हत्याकांड झालं, त्या ठिकाणी अनेक ठिकाणी बॉम्बस्फोट झाले, वेगवेगळ्या घटना घडल्या, त्याच्यावर स्पेशल अधिवेशन घ्यायला पाहिजे होतं देशाच्या पंतप्रधानांनी, ते घेतलं नाही, ते घेतलं नाही आणि अधिवेशनमध्ये उत्तर द्यायच्याऐवजी परदेशामध्ये धावले सारखे. आणि म्हणून राहुल गांधी बोलतायत ते खरंच बोलतायत. ते राहुल गांधींची टिंगलटवाळी करण्याच्या ऐवजी देशानं आता त्यांच्या पाठीमागे उभं राहिलं पाहिजे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे.
जाधव साहेब, एक महत्वाचा प्रश्न आहे.
शरद पवार जी और उद्धव जी ने दोनों ने देवेंद्र फडणवीस जी की जो तारीफ की है, उसके बारे में कुछ बताइए जरा सर.
दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असताना उदय सामंत हे राज ठाकरेंच्या घरी खिचडी खायला जाणार असं म्हणतायत.
शरद पवार जी और उद्धव जी ने दोनों ने जो देवेंद्र फडणवीस जी के उनके जन्मदिन के निमित्त उनकी जो तारीफ की है, उसके बारे में आपका क्या कहना है?
जाधव साहेब, महत्वाचा प्रश्न आहे महाराष्ट्रासाठी.
ऐसा कि महाराष्ट्र की संस्कृति है, दुश्मन भी हो तो भी अच्छे दिन पे उसको बधाई देना, बुरे दिन पे उसके दुख में शरीक होना, ये महाराष्ट्र की परंपरा है.
उदय सामंत राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येत असताना ही महत्वाचा मिठाचा खडा पडणार का?
बाळा, तुम्हाला बरेच वर्ष झाली ह्याच्यामध्ये, राज ठाकरे कुठं, उद्धव ठाकरे कुठं आणि उदय सामंत कुठे, कुठला प्रश्न कोणाला विचार की नियती कोणालाही सोडत नाही.
नगर विकास.
मी तुम्हाला आत्ता सांगतो, ह्याच देवेंद्र फडणवीसांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंचं सरकार होतं, मी थोडं रोखठोक बोलतो, बऱ्याच जणांना लागतं ते, त्यावेळेला असा नेरेटिव्ह सेट केला की उद्धव ठाकरेंच्या सरकारमध्ये सगळ्यात जास्त निधी हा अजितदादांच्या आमदारांना जातो, त्याच्यानंतर काँग्रेसच्या आमदारांना जातो आणि त्याच्यानंतर शिवसेनेच्या आमदारांना जातो. हे सगळं खोटं होतं, पण ते खोटं सुद्धा भारतीय जनता पार्टीचे लोक खोटी गोष्ट सुद्धा समोरच्या माणसांना खरी कशी वाटेल हे सांगण्याचं त्यांना जे काही शिक्षण कुठल्या शाळेत मिळालं आहे, जे कौशल्य आहे तेच आज त्यांच्या अंगलट येत आहे. त्यांनी जे त्यावेळेला पसरवलं होतं की या खात्याला निधी जास्त, त्या खात्याला निधी जास्त, त्यामुळं नियती आपला न्याय करत असते.